विश्रांतीनंतर आपलं पुन्हा एकदा स्वागत. आज आपण एकविसाव्या शतकात वाटचाल करत असलो, प्रत्येक क्षेत्रात महिला या पुरुषांच्या खांद्याला खांदा लावून काम करतात, तरीही आजच्या घडीला त्यांच्या सुरक्षेचा प्रश्न हा आपल्या देशात तसंच राज्यात ऐरणीवर आहे. कारण अगदी अनोळख्या ठिकाणी महिला किंवा तरुणींनी एकटं जाणं आजही धोकादायकच मानलं जातं. पण आता नाशकात तुम्हाला निर्धास्त फिरता येणार आहे. पाहूयात एक खास रिपोर्ट.
महिलांनो, आता घाबरायचं काही कारण नाही. तुमच्या मदतीला येत आहे Easy To Go app. नाशकापासून होते सुरुवात. आता कोणत्याही वेळी बिनधास्त एकटं फिरा. तुम्हाला साथ असणार आहे Easy To Go ॲपची. नुकतीच बीडमध्ये एका तरुणीनं रोड रोमिओच्या जाचाला कंटाळून आपलं जीवन संपवलंय. तर असाच काहीसा प्रकार पंढरपुरातही झालाय. रोड रोमियोंच्या छेडछाडीला कंटाळून तिथेही एका तरुणीनं आपलं जीवन संपवलंय. अशा घटना ऐकल्या की आपलं मन विषण्ण होऊन जातं आणि आपणही केवळ हतबल झाल्याशिवाय काहीच करू शकत नाही. पण आता भविष्यात अशा घटना घडू नयेत आणि ह्या पुरोगामी राज्यात आपल्या माता भगिनींना कोणत्याही भयाविना बिनधास्त फिरता यावं यासाठी नाशकातील एका तरुणानं शक्कल लढवली आहे आणि त्यानं Easy To Go app विकसित केलंय आणि लवकरच नाशकातून याचा श्री गणेशा केला जाणार आहे. संगमनेर येथील वडगावपान या छोट्याशा खेडेगावातील रोहित मोरे यानं Easy To Go हे अनोखं ॲप तयार केलंय. हल्ली महिलांच्या सुरक्षेचा प्रश्न नेहमी सतावत असतो. महिलांना रात्रीच्या वेळी बाहेर जायचं असेल तरी त्यांना मोठ्या हिमतीनं बाहेर पडावं लागतं. संध्याकाळच्या वेळी बाजारात जायचं असेल तर आपल्यासोबत एखादा घरचा व्यक्ती हवा असं वाटतं. त्यामुळे महिलांची सुरक्षा आणि इतर महिलांना तसेच पुरुषांना रोजगार मिळावा या हेतूनं रोहित मोरे या तरुणानं हे Easy To Go app तयार केलंय. रोहितचं शिक्षण मेकॅनिकल इंजिनिअरिंगपर्यंत झालंय. तो एका मल्टीनॅशनल कंपनीत चांगल्या पदावर कामाला देखील होता. मात्र कामादरम्यान आलेल्या अनुभवानंतर त्यानं महिलांचे हाल पाहिले आणि समाजाचं देणं फेडण्याच्या उद्देशानं त्यानं चांगल्या नोकरीचा राजीनामा दिला आणि त्यानं हे अनोखं ॲप शोधून काढलं. हे ॲप तुम्ही तुमच्या मोबाईलवर डाउनलोड करून घेतलं तर तुम्हाला नाशिक शहरात कुठेही जायचं असेल तर तुम्ही हे ॲप ओपन करून तुमची बुकिंग करू शकता. याबाबत रोहित मोरे काय म्हणतोय ते ऐकूयात.
एखादी महिलेने जर एखादी राईड पिक म्हणजे बाईक राईड केली तर त्यामध्ये तिला घेण्यासाठी फक्त महिलाच येणार, म्हणजे यामध्ये हंड्रेड पर्सेंट महिलांची सेफ्टी यामध्ये राखली गेलेली आहे. एखाद्या जेंट्सनी जर एखादी राईड मागितली तर त्याला बुक केल्यानंतर जेंट्सच घेण्यासाठी म्हणजे जेंट्सच त्याला घेण्यासाठी येऊ शकतो. एखाद्या महिलेने ती राईड बुक केल्यानंतर तिला कंपनीकडून कोण व्यक्ती घ्यायला येऊ राहिले तर त्या महिलेचं नाव, तिचा गाडीचा नंबर, तिचा फोटो या सगळ्या सेफ्टी तिला अगोदरच पोहोच झाली जाते, जेणेकरून ती शुअर होऊ शकते की मला न्यायला येण्यासाठी ही महिला कंपनीचीच एम्प्लॉय.
Easy to go app ह्या साईटला गेल्यावर सर्वप्रथम तुम्हाला तुमचा मोबाईल नंबर देणे बंधनकारक आहे. त्यानंतर तुमची पसंती द्यावी लागेल. जर पुरुष असाल तर पुरुष पिकअपसाठी येईल, महिला असेल तर महिला पिकअपसाठी येणार. मग तुमचं वय, पिकअप ठिकाण अशी सर्व बेसिक माहिती द्यावी लागणार आहे. त्यानंतर तुमचा ईमेल आणि इतर माहिती द्यावी लागणार आहे. तसंच तुमचा पिकअप आणि डेस्टिनेशन बाबत माहिती द्यावी लागणार आहे. बुकिंग झाल्यानंतर तुम्हाला तुमच्या मोबाईलवर मेसेज मिळेल की तुम्हाला ड्रॉप करण्यासाठी कोण येतंय, त्याचा नंबर, गाडी नंबर, चालकाचा फोटोही बघायला मिळेल. त्यानंतर काही वेळातच संबंधित व्यक्ती ही तुमच्यापर्यंत पोहोचून तुम्हाला तुमच्या इच्छित स्थळी सुरक्षितरित्या पोहोचतं करेल. शिवाय ही सुविधा अगदी अल्प दरात दिली जाणार आहे. त्यामुळे महिलांना चांगलीच लाभदायक ठरण्याची शक्यता आहे. नाशिकमध्ये येत्या पंधरा दिवसात हे ॲप लॉन्च होणार आहे. यामध्ये प्रामुख्याने महिलांच्या सुरक्षेची काळजी घेताना त्यांना कुठेही प्रवास करायचा असल्यास ते या ॲपचा वापर करू शकतात. नाशिकमध्ये सुरू केल्यानंतर महाराष्ट्रातील अनेक शहरांमध्ये हे ॲप सुरू केले जाणार आहे. त्यामुळे एकंदरीत ही रोहितची कल्पना चांगली आहे. इझी टू गो ॲपच्या माध्यमातून अनेक तरुण तरुणींना मोठा रोजगार उपलब्ध होणार असल्याचा दावाही रोहित करतोय.
ह्या दृष्टिकोनातून आम्ही एक मार्केटमध्ये नवीन ॲप घेऊन येतोय. तर येत्या दहा पंधरा दिवसामध्ये ते ॲप मार्केटमध्ये नाशिकमधून आम्ही सुरुवात करतोय. तर हे ॲप एक ते दोन महिन्यामध्ये संपूर्ण महाराष्ट्रात ते लॉन्च केलं जाईल. याची सुरुवात नाशिकमधून आम्ही पंधरा दिवसामध्ये करतोय.
मात्र रोहितची घरची परिस्थिती बेताची आहे. आई वडील रोजंदारी करतात आणि घर चालवतात, त्यामुळे त्याला तुमच्या मदतीची गरज आहे. आणि ही सेवा नाशिकमध्ये सुरू झाली तर नक्कीच नागरिकांना याचा फायदा होणार आहे. एकंदरीत रोहितच्या आयडियाच्या संकल्पनेला आणि कल्पकतेला दादही द्यायला हवी आणि त्याच्या पुढील वाटचालीसाठी आणि स्तुत्य अशा सामाजिक कार्याच्या उचललेल्या विड्यासाठी हार्दिक शुभेच्छा. Vitthal Bhadmukhe, T V nine Marathi, Nashik.